कार्यकर्त्यांचं आणि संचालक मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यामध्ये आज जे निवडणूक झाली अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची त्यामध्ये विश्वासरावजी आणि हुतेजी या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष झाले त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि निश्चितपणे खरेदी विक्री चांगल्या प्रकारे त्यांच्या नेतृत्वामध्ये चालेल तसही तुला हे काही सांगणे पण तो सगळी नवीन टीम आहे आणि चांगल्या प्रकारे खरेदी विक्री संघ जो आहे तो शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काम करेल असा विश्वास व्यक्त करतो आणि ती विश्वासाला शेतकऱ्याच्या विश्वासाला निश्चितपणे दानतील असा मला अपेक्षा सुद्धा आहे खरेदी विक्रीची निवडणूक लागल्यानंतर मी अमेरिकेला गेलो आणि नव्हतं सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते याच लोकांनी ते पॅनल ठरवलं याच लोकांनी ते निवडणूक लढवली याच लोकांनी पूर्ण प्रचार केला आणि कार्यकर्ता सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक हाती निवडणूक जिंकू शकतो हे सगळ्यांना त्यांनी दाखवून दिलं तिथे काही आमदाराचा काही संबंध नाही राहिला म्हणजे मी असो का नसो का आज कार्यकर्ते एवढे ताकदवान किंवा निष्ठावान कार्यकर्ते आणि ज्या पद्धतीने क्षमता त्यांच्यामध्ये आहे ती क्षमता त्यांनी पूर्ण वापरल्यामुळे आज हा विजय आपला खेस्त आला त्यामध्ये आपण परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून समोर गेलो मध्ये हे पॅनल विजयी झालं आणि आज अध्यक्ष उपाध्यक्ष निवडही चांगली झाली आणि दोघही त्या स्थानापन्न झाले आणि निवड आज जरी झाली तरी आपल्या याच्यानुसार वॉटर मार्केटनुसार आपले रोटेशन पद्धत असतेच त्यामुळे बऱ्याचशा जणांना यामध्ये संधी भविष्यामध्ये मिळणार आहे पण तू विश्वास का केलं हे मलाही माहिती नाही याच उत्तर माझ्याजवळ नाही आता कोणी विचारेल का यानंतर ज्या गोष्टीचं उत्तर माझ्याकडे नाही त्यामुळे मला कोणीही लक्षात आलं ना ज्या गोष्टीचं माझ्याकडे उत्तर नाही त्यांनी मला विचारूच नाही त्यामुळे विश्वासराने भूतेनची निवड जी आहे ती झालेली आहे चांगल्या प्रकारे जोडी हे काम करेल आणि हे सगळे संचालक मंडळ सुद्धा त्यांना सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे आणि भविष्यात आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे त्यामुळे पुन्हा आपल्याला एक वेळेस कार्यकर्त्यांना म्हणजे माझा कमी संबंध ठेवता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर मुरली भाऊ मुली किती ताकद वापरली यावेळी त्यामुळे पण तशी तुमची लढाई आहे त्यामुळे माझी ताकद पूर्ण सर्वस्वी तुमच्या मागे उभी राहणार आहे त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही ताकदीनं मी उभा तुमच्या मागे राहणार तुम्ही जसे विधानसभेच्या वेळेस आणि काही लोक त्या पद्धतीनं चर्चा करत होते की हे शिट जाणार असं होणार तसं होणार पण मी एकटा ते कॉन्फिडन्स पाठोब माहिती आहे मी स्वतः कॉन्फिडन्स मला माहित होतं की ज्या लोकांच्या आपण रात्रंदिवस कामं करतो ते लोक कोणत्यात माहिती तुम्हाला ते सगळे गोरगरीब सर्वसामान्य लोक आहेत श्रीमंत लोक आपल्याकडे येतात का नाहीच येत श्रीमंत लोक येत नाही पुन्हा जे स्वतःला प्रतिष्ठित समजतात मोठे मोठे तेही आपल्याकडे येत नाहीत आपल्याकडे येते कोण जे सगळ्या समाजातले गोरगरीब सर्वसामान्य लोक आहेत ते आपल्यासोबत येतात आणि ते लोक आपल्याला कदापिही सोडत नाहीत त्यामुळे नेते आणि खूप मोजट मुट मोठमोठे चेहरे मोठमोठ्या मुट उंच मोठमोठे मुट हे फुगलेले वगैरे सगळे तिकडे असत चालते आपला काही प्रॉब्लेम नाही आपल्याकडे सर्वसामान्य जनता असते सर्वसामान्य कार्यकर्ते असतील सर्वसामान्य मतदार आपल्याकडे आहेत त्यामुळे या मागास या आणि त्यामुळे ह्या निवडणुका आपण जिंकत राहतो आणि जिंकतो फक्त काही आपण मे याच्यामुळेच नाही तर आपण ज्या पद्धतीनं गोरगरीब लोकांच्या गावकऱ्यांच्या कामामध्ये सातत्यानं आपण सगळे जण असतो त्यामुळे त्यांचा विश्वास आपल्यावर की नाही यांच्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल पदाधिकारी असेल नेता असेल आमदार असेल हे कामाचे माणसं आहेत हे आपण गेलं की ठीक आहे आज नाही उद्या होईल एखादं काम होईल एखादं होणार नाही परंतु हे प्रामाणिकतेनं काम करणारे लोक एवढा विश्वास आपल्यावर जनतेचा आहे त्यामुळे कोणी कोणी झेंड्याखाली जरी असलं तरी मतदान हे आपल्या झेंड्यावर होतं किंवा आपल्या चिन्हावर होत राहत असतो हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे त्यामुळे मी बिनधा असतो पण तू आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे त्यामुळे आपल्याला आता तुमच्यापेक्षा जास्त लक्ष मला देणे त्यामुळे मी जेव्हा इलेक्शनमध्ये लक्ष देणार आहे जसं खरेदी विक्री शेवटच्या क्षणाला दिलं पहिले तर मला काहीच माहिती नाही शेवटी शेवटी लक्ष देतो तुम्ही पण जिल्हा परिषद पंचायत सुरुवात पासून लक्ष देईल पण मला कोणीही त्रास द्यायचा जो त्रास मी तसही काय शेवटी त्यांचा हक्क आहे माझा अधिकार आहे त्यामुळे ते तेवढा त्रास देतात मी सहन करतो आणि तेवढा अधिकार असल्यामुळे तो त्यांचा वापरतात आणि तो अधिकार त्यांचा अबाधित आहे त्यामुळे जेवढा त्रास द्याल तेवढा मी तुम्हाला चांगला समजेल काळजी करू नका त्यामुळे एक कसं ते प्रेम आहे ते अजून की आत्मीयता कार्यकर्त्यांची शेवटी एखादा गरम होते एखादा काही होते एखादा नाराज होते शेवटी तो आपल्याच माणसावर नाराज आणि नाराजी काढत असते आणि गरम होत असते पण इतकं गरम नको हो की नागपूरकडे जायचं काम पडेल इतकं नाही व्हायला पाहिजे ठीक आहे आपलं डुमकी ते सोनार ठीक आहे नागपूरपर्यंत आता तुमच्या मनाप्रमाणे सगळं चाललेलं आता डोक्यात एक एक आपलं असं जे कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये हसत खेळत रागावत एक दुसऱ्यावर काढत अशाच पद्धतीने आपण पुढे जाणार त्यामुळे एक चांगल्या वातावरणामध्ये आपली ही टीम जी आहे कुटुंबातली हे अशीच पुढे गेली पाहिजे नाराजी करत असताना त्याला काहीतरी तत्व असं पाहिजे नाराजी दाखवतात बगर तत्वाची किंवा काही तत्व नसताना किंवा त्याला शेंडाना बोलूक नसताना नाराजी व्यक्त करणारा कार्यकर्ता मला बिलकुलही आवडत नाही काहीतरी तर्क असावा त्याच्या मागे काहीतरी काहीच समजून सांगाल की नाही उगीच नाराजी करायची त्याला अर्थ नाही आणि ज्या गोष्टीला नाराजीला अर्थ असतो मी त्याचा ऐकतोच ऐकतो परंतु त्या नाराजीला तिथं अर्थ नसेल ते मी इकडून घेतो आणि इकडून त्यामुळे स्वभाव सगळ्यांना माहितीयेत की नाही इतके वर्ष झाले माझाही स्वभाव सगळ्यांना एकवीस वर्षामध्ये समजलेला आहे समजलेला आहे की नाही पण काय दोन हजार चोवीस मध्ये त्यापूर्वी आपण वीस वर्ष झाले आता कार्यकर्ते बोलायचे मग माझा स्वभाव आहे त्याला काही उपाय नाही आहे पण आता थोडासा त्याच्यामध्ये चेंज केलेला आहे दोन हजार चोवीसच्या पुरेपण चोवीस पर्यंत असं होतं की कोणी करे नाही करे कोणी किती विरोधामध्ये काम केलं तरी तो आला तरी मी जवळच घेऊन आपलं काम करण मला शेवटी एक राजकारणामध्ये वडिलांनी पाठवलं तर काम करण्यासाठी पाठवलं सेवा करण्यासाठी पाठवले त्यामुळे ठीक आहे कोणावर नाराजी काय त्यांना विरोधात काम केलं तर केलं त्यांना आपल्याला पाण्यासाठी काम केलं तर केलं पण तू काही आपल्या कार्यकर्त्यांची हे होते त्याच्यामध्ये नाराजी येते की बाबा भाऊ ते हे करतात पुन्हा त्याला डॉक्टर घेऊन फिरतात त्यामुळे आता थोडंसं चोवीस पासून मी बिघडलेलं आहे म्हणजे ते बिघडलो मी थोडस सुधरतो असं म्हणा त्यामुळे आता ऑडिट विधानसभेच माझ्या डोक्यात आहे कुणी काय केलं हे मला माहिती आहे गल्ली पासून तर शहरापर्यंत सगळं माहिती आहे त्यामुळे काळजी करायचं काम नाही ज्याचं माप त्याच्या त्याच्या गड्यात टाकणार त्याबद्दल शंका बाळगण्याचं काम नाही आपण एक चांगल्या प्रकारची टीम आता इतके जुने कार्यकर्ते असतो जे इमानदार इथपर्यंत आपल्याला वाढवलं त्यांच्याकडून शिकणार नाही आपण नवीन एखादा कार्यकर्ताना तो आपल्याला जास्त शिकवायला लागला दा तर कसं चालेल त्यांनी त्याच ऐकतो आपण पण तू तू इतकं नको शिकू की आमचं जुनं तत्वज्ञानच आम्ही विसरून बसू कारण आम्ही जुन्या तत्वज्ञानाला सोडणारच नाही जे आमचं भारतीय जनता पार्टी जनसंघाचं जे हृदयामध्ये कोरलेलं तत्वज्ञान आहे जे ध्येय आहे आयुष्यभरात सोडणार नाही म्हणून एक लिमिट असते कोणत्याही गोष्टी लिमिट पर्यंत सगळ्यांनी वागायचं असते मी जर बे लिमिट लिमिटच्या बाहेर वागायला लागलो पार्टीमध्ये तर मलाही पार्टीवरची हे करत नाहीये किंवा करत नाही कोणालाच सोडत नाही म्हणून आपली लिमिट एक हे सगळ्यांनी पाळली पाहिजे ज्याचा सन्मान आहे तो त्याला दिलाच पाहिजे आणि अशा पद्धतीनं सन्मान देत एक दुसऱ्याचा सन्मान करत तो लहान कार्यकर्ता असो की मोठा कार्य शेवटी कार्यकर्ता सगळ्यात महत्वाचा आहे तो पदाधिकारी आहे कोणतं पद आहे काही घेणं देणं नाही कार्यकर्ता सगळे समान आहेत म्हणून कार्यकर्त्यांनी एक दुसऱ्याचा सन्मान हा केलाच पाहिजे तो वरते बसला म्हणून तो मोठा झाला आणि खाली बसला म्हणून मी लहान कार्यकर्ता असं समर्थ्याचं कारण नाही हे बदलत राहत इकडल्या तिकडे होत राहतं स्टेजवर त्यामुळे या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे आणि हे करत असताना ज्या जनसंघ ज्या भारतीय जनता पार्टीनं आपल्याला विचार दिले त्या विचारातून पुढे जात जात आज दोन हजार चौदा पासून तर अकरा वर्ष माननीय मोदी जी पंतप्रधान आहेत आणि आपण पाहतोय मी आता बाकीच्या विषयात जाणार नाही पत्रे आपल्या जवळ आहेत जर मला वाटते कार्यकर्त्यांनी थोडस पत्र वाचत जा मी आता जळगाव मध्ये दिवशी असेच कार्यकर्ते एक मेळावा झाला की त्यांना विचारलं मी स्वतः बोललो नाही जास्त मी म्हटलं कार्यकर्त्यांनाच आता बोलायला लावतो मी की तुम्हाला काय माहिती आहे अकरा वर्षात तीन कार्यकर्ते आणि एक दोन लेडीज कार्यकर्त्या वर ते आणि त्यांना म्हटलं आता तुम्ही अकरा वर्षावर बोलाव मी आहे त्याच लक्षात आलं की अकरा वर्षामध्ये एवढे कामाने प्रत्येक क्षेत्रामध्ये मोदीजींनी या देशामध्ये केले देवेंद्रजी नेतृत्व महाराष्ट्रात होत आहे पण आपला कार्यकर्ता जर दोन कामं जर सांगताना त्याचे भांभिरे उडते तर समोरच्या कार्यकर्त्यांना किंवा समोरच्या लोकांना जनतेला जेव्हा आपण त्यांच्यासोबत बसतो तेव्हा आपल्याला माहितीच नाही किंवा आपण बोलूच शकत नाही पण काम अफाट झाले समोरचे खूप मेहनत घेत आहेत पंतप्रधान खूप मेहनत घेत पण कार्यकर्त्याला माहिती नाही कार्यकर्ता तो निष्ठावान नाही आहे का तर आहे तो प्रामाणिक नाही आहे का तर तो प्रामाणिक आहे तो काम करत नाही का तर काम करतो मेहनत घेत नाही का तर मेहनत घेतो फिंगरी सारखा फिरतो सगळं करतो पण हे माहितीच ठेवत नाही की आता आणि त्यासाठी हे पत्रक वाचावं लागतं पत्रक वाचत असताना त्या एका एका कामावर चिंतन केलं पाहिजे आपण चिंतन केलं तर आपल्या डोक्यामध्ये परफेक्ट राहत की हा हे का केलं मोदीजी आता तुम्ही दोन हजार चौदाची परिस्थिती बघा की ज्या देशामध्ये दे एकही वस्तू संरक्षणाच्या संबंधित जे सगळ्यात मोठं आता आजच्या जगामध्ये आज पाहतो आपण रोजच्या घडामोडी त्या क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर एकही वस्तू अशी नव्हती की जी आपल्या देशामध्ये दे निर्मिती होती मग त्या मिसाईल असो तोफा असो विमान असो दारुगोळा असो सगळ्या गोष्टी आपल्याला इम्पोर्ट करून बाकीच्या देशावर अवलंबून राहतात पण दोन हजार चौदा पासून आत्मनिर्भर बरे स्वभराचा आपल्या याचा नारा दिल्यानंतर आज दोन हजार पंचवीसच्या एकवीस एक अकरा वर्षामध्ये आज आपण या टोकावर मोदीजींनी आपल्या देशाला नेऊन ठेवलं की आता आपल्या स्वदेशी आकाश जी आहे स्वदेशी ब्रह्मोद जी आहे अग्नी आहे या सगळ्या स्वदेशी मिसाईल या आपल्या स्वदेशामध्ये बनवल्या जातात विमानं जर आपण पाहिले तर बऱ्याच प्रकारचे विमान आपण बनवतोय परवाच्या दिवशी जर तुम्ही पाहिलं असेल तर नेव्ही जी आहे नेव्हीमध्ये आपण एक शिप दिली आता पहिले विक्रांत वगैरे आय एन एस विक्रांत आपल्या इंडिया स्वदेशी महिला आहे स्वदेशी आपली जहाज आहे आणि परवा आपण पानगुडी नाशक जहाज ज्याचं नाव दिलं आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार होतं अर्नाळा त्या अर्नाळा नाव आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मोदीजींनी त्या शिपला दिलं ती शिप आज समुद्रामध्ये कोणतीही पानबुडी शत्रूची आली तर त्या पाणबुडीला आतल्या उडवण्याची क्षमता त्या शिपमध्ये आहे ती पूर्ण भारताने स्वदेशी बनवली आणि आज आपण दोन हजार चौदा मध्ये आपण बाहेरून सगळे शस्त्र खरेदी करायचं आज एवढी आपण ताकद बनवली की आज आपण बाहेरच्या देशांना शस्त्र विकतोय या प्रश्ना इथपर्यंत आपण आज पोहोचलो आपण मागच्या वर्षी पाहिलं तर सत्तेचाळीस हजार कोटीचे शस्त्रास्त्र आपल्या देशाने विविध देशांना विकले मग तुम्हाला अमेरिका सगळं काय बघा अमेरिकेला सुद्धा जे काही पार्ट त्यांच्या याच्यामध्ये शस्त्र बनवण्यासारखे काही पार्ट हा भारत स्वतः बनवतो अमेरिकेला विकतो आज आपलं ब्रह्मोस मिसाईल जे आहे त्या चार देशांना आपण विकलेल्या फिलिपाइन्स असेल कंबोडिया असेल चार देशांना आपण विकलं आज शंभर देशांची मागणी मिसाईल साठी आपल्या देशाकडे आहे बनवण्यासाठी की आम्हाला ब्रह्मोस मिसाईलची डील करायची आहे आणि मग अशा पद्धतीने एक बघा आजचं आजचं जर आंतरराष्ट्रीय आपण जर पाहत असाल तर युक्रेन रशियाचा वारसा आपण पाहतोच हो आहे आता रशिया एवढी मोठी बलाढ्य शक्ती असल्यावर सुद्धा युक्रेनकडून बाकीचे उभे राहिले युक्रेन चिवटपणे लढते आणि आज तीन वर्ष झाले साडेतीन वर्ष ते युद्ध चालू आहे आणि एवढा मिसाईल एवढा टेक्नॉलॉजीचा वापर होतो जेव्हा आपण टी व्ही पाहतो की टेक्नॉलॉजी आहे तेव्हा आपण समजते काय जगामध्ये चालू आहे आता इस्रायल इराणचं युद्ध चालू आहे अकरा दिवस झाले असं वाटायचं की इस्रायल खूप टेक्नॉलॉजी आणि खूप मध्ये नंबर वन आहे जगामध्ये अमेरिकेनंतर पण इराणही खूप ज्या पद्धतीनं मिसाईल बनवत होतं किंवा अनुर्जेच्या अनुऊर्जा तर बनवतच होतं पण मिसाईल बनवत होतं त्याची ही प्रचिती या जगाला या युद्धामध्ये आली की काय कोणत्या देशाला वळू शकते आणि म्हणून ज्याच्यामध्ये ताकद म्हणून या जगामध्ये आज सर्वाईव्ह करायचं असेल तर आपली शस्त्रास्त्र आणि आपली संरक्षण खातं जे आहे ते अतिशय मजबूत करणे हे आवश्यक आहे हे आपण या, या दोन चार युद्धांमधून आता पाहतो आहे आज अमेरिका इस्रायलच्या बाजूने असतानाही इराण मध्ये ती शक्ती आहे आणि म्हणून कोणी कमजोर नाही आहे मग आपण त्या पिरियडमध्ये किंवा त्या या आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये संरक्षणामध्ये जर भारत भारत जर कमजोर राहिला तर मग आपण शांतता प्रस्तावितपेक्षा आपल्याला कोणीही या जगात विचारणार नाही विचारणार नाही ना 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 ना। आणि म्हणून मोदीजीने दोन हजार चौदा पासून ज्या पद्धतीनं विजन ठेवत आज हे तर शस्त्रामध्ये आपण परिपूर्ण होतोच आहे आज आपण पाकिस्तान हल्ल्यामध्ये आपण दाखवून सुद्धा दिलं ब्रह्मोद आपण कारण शेवटी काय शस्त्रास्त्र वापरायचे असतात आता कुठं वापरायचं आता इराणचं कोणाला माहित होतं की इराणजवळ एवढे मिसाईल्स आहेत की जे मिसाईल आपल्या अंतराळात जातात म्हणजे पृथ्वीच्या बाहेर जातात तिथून मग बाकी येऊन नंतर इस्रायल हल्ले करतात सापडत पण नाही हे कोणाला माहित होतं इराण ही टेक्नॉलॉजीचं मिसाईल आहे पण ते युद्ध झाल्यामुळे ते जगाच्या समोर आलं तसंच आपलं ब्रह्मोस मिसाईल असेल आकाश मिसाईल असेल आपल्या स्वतःच्या ज्या डिफेन्स सिस्टीम आहेत ज्या उडवतो आपण हवेतला हवेत दुसऱ्याच्या शास्त्राचं त्या डिफेन्स आपल्या सिस्टम असेल त्या केव्हा प्रचिल केव्हा जगाला समजल्या जेव्हा हे युद्ध झाले जेव्हा पाकिस्तानवर हल्ला केला अरे आपण टार्गेटेड केला आपल्याला युद्ध करायचंच नव्हतं आपल्याला फक्त अतिरेकी आपल्याला कारवाई दिला अतिरेक्यांच्या स्थान उद्या अतिरेकांना कार्यक्रम होता पाकिस्तानासुद्धा इंटरेशन केलं थोडं करण्याचा प्रयत्न केला पण जेव्हा त्यांचे एअरबेस आपण गुडवले तेव्हा ते युद्ध थांबलं आणि युद्ध आजच्या दुनियेमध्ये आज हे जगामध्ये जे युद्ध चालू आहे बघा आपण लोक काही काही म्हणतात महाराज की ते पाकि का, काश्मीर लगेच घेऊन घ्यायला पाहिजे होत अनुभव टाकून द्यायला पाहिजे होता हे करायला पाहिजे होत हे भिले हे ट्रम्पचं ऐकलं असं काही नाही आपलं शासन आणि मोदी जे एवढे हुशार आहेत की या जगामध्ये जोपर्यंत तुम्ही पूर्ण शक्तीनिशी शक्तिशाली होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणतेही भानगडीत पडू नये नाही तर मग याच्यासारखे हाल होतात इस्रायल सारखे रशिया सारखे इराण सारखे त्यामुळे सध्या आता जगातली सगळ्यात जास्त गतिमानतेने वाढणारी अर्थव्यवस्था कोणती ते भारताची आहे अतिशय गतीनं अर्थव्यवस्था वाढते आणि आज जर युद्धाच्या दोन वर्ष गेलो असतो तर आपण पन्नास वर्ष अजून मागे गरिबीचे ज्या ढकलल्या गेलो होतो म्हणून एक समजदार चांगले पंतप्रधान आपले आहेत की जे ठरवलं तर ते टार्गेट पूर्ण केलं अतिरेक्यांच्या घरात जाऊन त्यांच्या जमिनी उद्धव त्यांच्या घरं उद्ध्वस्त केले अतिरेकी मारून टाकले त्यानंतर पाकिस्तानचे जे काय असेल शस्त्र आले तेही उडवले आणि आपली सिद्धता जी आहे आपली ताकद जी आहे ती जगाला दाखवून सुद्धा दिली आणि तेवढच आपल्याला करायचं दोन वर्ष युद्ध गृह आता रशियाची परिस्थिती काय होती आहे युक्रेन कोणत्या स्थितीमध्ये आज इराण कोणत्या स्थितीमध्ये इस्रायल जे जगामध्ये नाव होतं आज इस्रायलची काय हालत आहे आणि आपला तर एकशे पन्नास कोटीचा देश आहे आपला काही इस्रायल सारखा दोन तीन कोटीचा देश नाही इराण सारखा पाच सात कोटीचा देश नाही एकशे पन्नास कोटीचा देश आहे आणि म्हणून योग्य वेळी योग्य विचार आणि योग्य भूमिका योग्य ऍक्शन हे मोदीजी घेत असतात म्हणून टीकाकारांनी किती टीके केले त्याकडे लोक लक्ष देत नाही कारण शेवटी या देशातला नागरिक हा सर्वप्रथम या देशातल्या गोरगरिबाचं कल्याण सगळ्यात प्रथम आणि देश सर्वप्रथम हे मानून मोदीजी आणि हे शासन काम करते आणि म्हणून हीच पद्धत आपल्याला सुद्धा जेव्हाही काही आपल्या समोर देशाचं येतं तेव्हा पक्ष आपल्यासमोर मोठा नाही तेव्हा देश आहे जेव्हा पक्षाचं येतं तेव्हा मी स्वतः मोठा नाही माझा पक्ष मोठा आहे आणि नंतर आपला स्वतःचा विचार करायचा असतो उलटी प्रक्रिया जो चालू करेल तो एक दिवशी खड्ड्यात जाईल जय जा हिंद जय महाराष्ट्र